प्रेमळ भक्तांनो, नामस्मरण हे आपल्याला सद्गुरूंनी दिलेला असा एक साबण आहे जो कधीच झिजत नाही, जो कधी संपत्ती नाही. जेवढा आपण त्याला घासाल तेवढा कर्म व विषयरूपी मळ उतरवत जाईल. हा मळ खूप जुना आहे, अगदी कित्येक जन्मापासूनचा नक्कीच वेळ लागेल, पण एक दिवस आपण नक्कीच स्वच्छ होऊ. हा सद्गुरू प्रोडक्शन असलेला साबण बाजारात मात्र मिळत नसतो, तो फक्त आणि फक्त सद्गुरूंकडे तसेच संतांकडे मिळतो, तोही फार मुश्किलीने मिळतो बरं का. ज्यांना हा साबण मिळाला आहे ते अत्यंत भाग्यवान आहेत. या साबणाचा तुम्ही वापर अगदी जास्तीत जास्त करा आणि अनंत जन्माचा मेळ तुमचा एका क्षणात निघून जाईल. नक्कीच प्रत्यक्ष लक्षात घ्या, एका क्षणात अनंत जन्मांचा नक्कीच मेळ निघून जाईल. जाऊ द्या, पावन व्हा. आपला दिवस रोज नामस्मरणात पवन करा. नक्कीच लक्षात घ्या, जर तुम्ही तुमचा प्रत्येक दिवस नामस्मरणात पावन कराल तर नक्कीच तुम्ही आनंदी राहाल आणि तुम्हाला आयुष्याचा आनंद भरभरून लुटता येईल. म्हणून लक्षात ठेवा, आपण प्रत्येकाने आपण स्वतःला भाग्यशाली समजावे, कारण की आपल्याला बाळूमामांनी एक सर्वात मोठी संधी दिलेली आहे त्यांचे नामस्मरण करण्याची आणि निस्वार्थ मनाने नक्कीच त्यांची सेवा करण्याची ही संधी आपल्याला भगवंतांनी दिलेली आहे. म्हणून नक्कीच आपण प्रत्येकाने या संधीचं सोनं करावं आणि लक्षात ठेवा, आपण जर भगवंतांचे नाम हे निस्वार्थ मनाने घेतलो तर भगवंतांची आपल्यावरती कृपा होईल. हे देखील तितक्याच पद्धतीने सत्य आहे आणि खरंही आहे. पशु पक्षी गुणवंत त्यासी कृपा करीती भगवंत, 84 लक्ष जीव योगी योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधीच समाधानी नसतो. जर मनात सुख शांती समाधान पाहिजेच असेल तर तुम्ही नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामांचे चरणच पाहिजे. नक्कीच जर तुम्ही त्यांच्या चरणी असाल तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे हे गुरुमाऊली एका क्षणात संपवून टाकतील. हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. हे गुरुमाऊली, माझा जन्म माझा नक्की हातात नव्हता ना माझा मृत्यू हातात आहे, पण त्यामधला हा आयुष्याचा खेळ मला तुमच्यासोबत खेळायचा आहे, हीच आमची तुमच्या चरणी प्रार्थना आहे. हे गुरुमाऊली, हृदयात तू राम नक्की सामवाला आहेस. प्रत्यक्ष डोळे जरी बंद झाले तरी त्यानंतरचा प्रवास हा तुमच्यासोबतच आहे, ही आम्हाला प्रत्यक्ष कल्पना येते. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रत्येकांच्या इच्छा भगवंत पूर्ण करतच असतो, फक्त तुम्ही त्यासाठी भगवंतांना थोडा वेळ द्या, कारण भगवंत सांगतात प्रत्येकांची स्वप्न पूर्ण आम्ही करतच असतो, पण त्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टी आवडत आहेत त्या गोष्टी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत नसतो. तर तुमच्यासाठी ज्याही गोष्टी योग्य आहेत ना त्याच गोष्टी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्ही प्रत्येकाळी संयम ठेवा. जीवन हा एक खेळ आहे.
त्यात नक्की तुमची सरशी असो वा नसो तुम्हाला तो खेळावाच लागतो. जिंकलात तर तुमची वाहवा नक्कीच आणि हरलात तर मान खाली घालून गप्प निघून जावा, बाकी काही करू नका. सज्जन आणि प्रामाणिक वागून प्रश्न कधी सुटत नसतील तर एकदा विरोधी प्रत्यक्ष पवित्रता घेऊन बघा, नक्कीच कदाचित प्रश्नच उभारणार नाहीत. हेच अंतिम सत्य आणि खरं सत्य आहे. नुकसान काय फक्त आर्थिकच होत नाही, काही लोकांच्या वागण्यामुळे प्रत्यक्ष होणाऱ्या मानसिक नुकसानीची भरपाई एखाद्याला कुठेच मागता येत नसते, हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. मित्रांनो, प्रत्येकाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पाण्याचा पूर आल्याशिवाय नदीचा काठ न स्वच्छ होत नाही आणि विचारांचा साठवलेला कचरा मन भरून आल्याशिवाय कधी प्रत्यक्ष नक्की रिता होत नसते, हे देखील खरे. काही माणसे नशिबाने आयुष्यात सगळं काही मिळालं म्हणून समाधानी राहत नसतात, तर मनाने विकृत होतात आणि दुसऱ्यांच्या आयुष्याची प्रत्यक्ष वाट लावत बसत असतात. म्हणून तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, भगवंतांनी आपल्याला ज्या स्थितीत ठेवलेलं आहे, ज्या स्थितीमध्ये आपल्याला भगवंतांनी सध्या ठेवलेलं आहे आणि ज्या पद्धतीने भगवंतांनी आपल्या आयुष्यात आपल्याला सुख आणि ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, आपण त्या नक्कीच प्रत्येक स्थितीमध्ये आणि त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आनंदी राहायचे असते. प्रेमळ भक्तांनो, प्रत्यक्ष प्रत्येकाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, ती गोष्ट म्हणजे आयुष्यात किती जास्त प्रत्यक्ष संकटे आली तरी देखील आपल्याला भगवंतांची कृपा प्राप्त करायचीच असेल तर त्यासाठी मात्र आपल्याला प्रत्येकाळी आणि प्रत्येक वेळी भगवंतांचे नामस्मरण करायचे आहेत. प्रेमळ भक्तांनो, मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, किती जास्त दुःख जरी तुझ्या जीवनामध्ये असले तरी विसरू नको, तुझ्या आयुष्याची प्रत्यक्ष जबाबदारी तू आमच्या चरणी सोपवलेली आहे आणि जो आमच्या चरणी त्यांच्या जो व्यक्ती त्यांच्या आयुष्याची प्रत्यक्ष जबाबदारी आमच्या चरणी सोपीत असतो त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे असतो. म्हणून भक्तांनो, किती जास्त दुःख आले तरी तुम्ही भगवंतांचे नाम घ्या, हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ नक्कीच आहे. सामान्य माणसाला कोणाची ओळख सांगता येत नसते आणि जेमतेम पैसा असतो त्यामुळे धाडस करता येत नाही, मग मूग गिळून प्रत्यक्ष बसण्याशिवाय पर्यायच नसतो, हे देखील खरे. तुमची बाजू सत्य असूनही जोपर्यंत 50-50 लोक तुमच्या विरुद्ध बोलायला लागली की तुमची नक्की गच्छंती निश्चिंत आहे, हे देखील तितक्या पद्धतीने सत्य. दुर्दैवाने अडाणी आणि गरीब माणसाची तक्रार लवकर कोणी ऐकून घेत नसतो, उलट त्यालाच दमदाटी प्रत्यक्ष केले जाते व तोंड घशी पाडले जाते. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, जो ज्याचे कोणीच नसते त्याचे भगवंत असतात. ही गोष्ट जर तुम्हाला समजलीच असेल तर तुम्ही कधीच निराश होऊ नका. कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्या व्यक्तीसोबत शांतपणे व मन मोकळेपणाने तुम्ही बोलून बघा. कदाचित गैरसमज तुमचे त्या क्षणी आणि त्याच वेळी दूर होऊन जातील. प्रेमळ भक्तांनो, भगवंतांच्या कृपेने प्रत्येकांच्या आयुष्यात आनंद येवो व प्रत्येकांचे आयुष्य एकदम आनंदी हो, हीच आम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, दुःख जरी आले तरी तुम्ही प्रत्येक दुःखामध्ये या गुरुमाऊलींचे नाम घ्या. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात योग्य गोष्ट आहे. नक्कीच माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या गोष्टी तू गमावलेला आहे, ज्या गोष्टी तुला प्राप्त करायच्या आहेत, त्या प्रत्येक गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू फक्त संयम ठेव, तू आमच्यावरती भरपूर जास्त प्रमाणात विश्वास ठेव. हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात योग्य गोष्ट नक्कीच आहे. ज्या देशात शाळेची फी माफ होत नाही त्या देशात मात्र मोठमोठ्या उद्योगपतींची कर्ज माफ होतात. हे कडू आहे पण नक्कीच सत्य आहे बरं का, याची तुम्ही जाणीव ठेवा. मित्रांनो, हा संदेश जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही प्रत्येकाला नक्कीच हा संदेश शेअर करा. दररोज स्वतःला या गोष्टी सांगा, आजचा दिवस माझा फार सुंदर आहे. मी रोज जे काही करतो किंवा मला वाटते त्यापेक्षा मी बरेच जास्त काही करू शकतो. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही होणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्की समाधानी होईल. रोजच असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहील आणि इतरांनाही प्रत्यक्ष आनंद देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते आणखीन सुंदर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. या प्रत्येक गोष्टी तुम्ही रोज स्वतःला सांगत चला. या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही रोज प्रत्येकाला सांगत चला तर नक्कीच या तुमच्यासाठी सर्वात चांगल्या आणि सर्वात योग्य गोष्ट आहेत. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट तुम्ही नेहमी नक्कीच लक्षात ठेवा, ती म्हणजे जी गोष्ट तुम्हाला आव्हानं देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच तुमच्यामध्ये असली पाहिजे. हे देखील अंतिम सत्य. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संकटे मी एका क्षणात दूर करेल. लक्षात ठेवा, कोकिला स्वतःची भाषा बोलते म्हणून ती मुक्त आहे, परंतु पोपट दुसऱ्याची भाषा बोलतो म्हणून तो पिंजऱ्यात गुलाम बनून राहतो. म्हणून स्वतःची भाषा, स्वतःचे विचार आणि तुम्ही स्वतःवरच विश्वास ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच जो कष्टानं उभं करतो ना त्याला गमवायची भीती कधीच नसते, कारण त्याने ते कष्ट करून मिळवलेलं असतं. कोणाला लुबाडून नाही या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटायची भीती कधीच नसते, कारण त्याचा त्या फांदीवर विश्वास नसून त्याच्या पंखावर विश्वास असतो. म्हणून लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात करत आहात त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही चांगल्याच कराल असे सकारात्मक विचार करा. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आयुष्यात किती जास्त वाईट परिस्थिती जरी असली तरी आपण प्रत्येक गोष्टी चांगल्या करू शकतो. आपल्याला भगवंतांनी भरपूर जास्त प्रमाणात चांगली बुद्धी दिलेली आहे असे तुम्ही सकारात्मक विचार करा. नक्कीच तुम्ही सर्व गोष्टी सर्वात चांगल्या कराल. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या नक्की असण्याला काहीच अर्थ नाही. हे देखील खरे. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक प्रत्यक्ष शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आरामात जगणं कधी चांगलं असतं. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, भगवंत सांगतात प्रत्येकांचं एक वय असतं, त्या वयात माणसाने त्याच गोष्टी करायच्या असतात. जर तुम्ही कोणत्याही वयात कोणत्याही गोष्टी कराल तर ते तुमच्यावरच बेतून जाईल. या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. विचार हेतूकडे नेतो, हेतू कृतीकडे नेतो, कृतीमुळे सवय लागते, सवयीमुळे स्वभाव बनतो आणि स्वभावामुळेच साध्य प्राप्त होते. म्हणजे विचार हीच यशाची पहिली पायरी आहे. धैर्य आणि आत्मविश्वास हे यशाचे दोन महत्त्वाचे स्तंभ असतात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, धैर्य ठेवा म्हणजे संयम ठेवा आणि सर्वात जास्त स्वतःवरती तुम्ही विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी कधी चांगली गोष्ट आहे. संकट टाळणं हे माणसाच्या हातात नसतं, पण त्या संकटांचा सामना करणं हे नक्कीच त्या माणसाच्या हातात असतं. हे देखील तितक्या पद्धतीने खरी आहे आणि सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला एक गोष्ट नक्कीच आणि प्रेमळ नेहमी लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार सहस आणि धीर पाहिजे तरच आपल्याकडून महान कार्य होतील. या गोष्टी लक्षात घ्या. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार, कारण त्यालाही मैत्रीचा छंद प्रत्यक्ष असावा लागतो. खरं बोलून कोणाला दुखावलं तरी चालेल, पण खोटं बोलून कोणाला सुख प्रत्यक्ष तुम्ही देऊ नका. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचे सोडत नाही. भूक आहे तेवढी खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे हे नक्कीच विकृती. आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती असते. विश्वास हा खोड रबरसारखा असतो बरं का. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो नक्कीच कमी होतो, हे देखील खरे. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहिती असूनही आपण त्याला कवटाळत असतो. कोणती कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडणार नाही. शेवटपर्यंत जो प्रयत्न करत राहणार त्यांनाच भगवंत यश देतो, हे देखील तितक्या पद्धतीने खरे. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसाचे चेहरे दाखवत असतो, हे देखील तितक्या पद्धतीने खरे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात घ्या, आयुष्यात किती जास्त दुःख आली, किती जास्त संकटे आली तरी तुम्ही प्रत्येक काळी आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही नक्कीच विश्वास फक्त आणि फक्त परमेश्वरांवरती ठेवा. पेज लावायचीच असेल तर तुम्ही स्वतःसोबत लावा. जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि तुम्ही हरला तर स्वतःचा अहंकार हराल, हे देखील खरे. आपण जिथे आहोत त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधी अपयशी प्रत्यक्ष अयशस्वी होऊ देत नसतात. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. जीवनात अडचणी त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधी देखील हारत नसतात. ते जिंकतात किंवा शिकत असतात. या दोन्ही गोष्टीमधून त्या कोणत्या ना कोणत्या गोष्टी चांगल्याच करत असतात, हे मात्र अटळ सत्य. म्हणून प्रेमळ भक्तांनो, किती जास्त दुःख आले, किती जास्त संकटे आली तरी तुम्ही कधी घाबरू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. भगवंत तुटलेल्या गोष्टींचा किती छान उपयोग करतो ना. ढग प्रत्यक्ष ढग तुटतात आणि पाऊस पडतो. जमिनीला भेगा आल्या की शेत बनते. वृक्ष तुटते तेव्हा त्याचे बीज उमलतं आणि बीज अंकुरलं की झाड होतं. म्हणून माणूस जेव्हा तुटतो, खचतो तेव्हा समजून घ्यायचं की भगवंत आपला उपयोग चांगल्या गोष्टींसाठी करत आहेत. फक्त त्यासाठी तुम्हाला संयम ठेवायचा आहे. भगवंत ज्या काही गोष्टी करतील त्या सर्वात चांगल्या आणि सर्वश्रेष्ठ करतील, हे गोष्टी नक्कीच खरे. मित्रांनो, यशस्वी व्हायचंच असेल तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. नक्कीच यशस्वी होण्यासाठी भरपूर काळ, भरपूर संकटांचा प्रत्येकाला सामना करावा लागतो. मगच माणूस यशस्वी होत असतो. यशस्वी प्रत्येकजण होतो, फक्त संयम देखील ठेवावा लागतो. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय प्रत्यक्ष नवीन वाट आपल्याला सापडत नाही. ती वाट शोधणे मात्र महत्त्वाचं आहे, हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. नक्कीच आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नसतं. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात कधीच महत्त्व देत नसतं. या गोष्टी नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहात. नक्कीच आपल्याला काही फरक नाही पडत. नक्कीच कोण माझ्याबद्दल काय विचार करतं आणि बोलतं ते, मी माझे जीवन स्वतःच्या नियमानुसार जगतो. बाकी दुनियादारी गेली उडत. अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे प्रत्येक आळी जर तुम्ही दुसऱ्यांचाच विचार कराल की आपण अशा पद्धतीचे वागत आहो म्हटल्यानंतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतील, तर लक्षात घ्या, वेळ आल्यानंतर प्रत्येकजण तुमच्यासोबत असतील, पण तुमची वेळ जेव्हा खराब असते तेव्हा प्रत्यक्ष तुमच्या कोणी सोबत नसते. तुमच्यासोबत असतात ते म्हणजे परमेश्वर. याच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. नेहमी तीच लोक आपल्याकडे प्रत्यक्ष आपल्याला दुःख देत असतात ज्यांची आपल्यापर्यंत पोहोचण्याची किंमत नसते, हे देखील खरे. चूक नसतानाही प्रत्यक्ष जर तुमच्या जवळचे विरोधात जात असतील तेव्हा माघार घेण्याऐवजी तुम्ही संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं.
हे देखील नक्कीच खरे. झालेल्या गोष्टींचा विचार करू नको भक्ता. भविष्याचे स्वप्न न पाहता नक्की वर्तमानावर लक्ष केंद्रित कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे.